डॉक्टर पंकज भोयर यांना मतदारांचा भरघोस प्रतिसाद. डॉक्टर पंकज भोयर यांची मतदारांनी वाढवली ताकद. मतदानाच्या एक दिवसापूर्वी वर्धा सेलू मतदारसंघातील मतदारांनी वेळीच भेट घेत पाठिंबा दिल्याने डॉक्टर पंकज भोयर यांचे प्रचंड पाठबळ वाढले असल्याचे चर्चेतून पुढे आले आहे. त्यामुळे त्यांचे पारडे जड असल्याने त्यांचा विजय नक्कीच होणार असल्याची विश्वसनीय माहिती आहे. डॉक्टर पंकज भोयर यांना वेळीच विविध सामाजिक संघटना आणि समाजांचा जाहीर पाठिंबा मिळाला असल्याने त्यांची बाजू अधिक भक्कम होत असल्याचे दिसून येत आहे. आपल्या सर्वांचा समर्थनाने आमची ताकद वाढली आहे. आपण दाखवलेल्या विश्वासाला कुठेही तडा जाऊ देणार नाही. सर्वसमावेशक विकास हा आमचा संकल्प आहे. या विकासांच्या पर्वात आपणही सहभागी आहात. समर्थन दिले आहे म्हणजे आपण विकासाला समर्थन दिले आहे. आपल्या माध्यमातून आलेल्या प्रत्येक महत्त्वाच्या कामाला आमचे प्राधान्य असेल, असे डॉक्टर पंकज भोयर यांनी यावेळी सांगितले असल्याची माहिती आहे. मुख्य संपादक Wilson Mokhade, Wardha, blast news channel, Wardha.